हॅलो एव्हरीवन, हृदयस्पर्शी बोल या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मी वसुबारस या सणाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. वसुबारस हा दिवाळीचा पहिला सण, म्हणजे ह्या सणापासून दिवाळीला सुरुवात होते. मग आता वसुबारस ह्या सणाला जर आपण काही असे जुने उपाय आहेत जे केल्याने आपल्या घरात सुख, समाधान, शांतता, वैभव नांदते. आणि दुसरा उपाय असा आहे की ज्याला संतान होत नाहीये, बघा श्रीकृष्णांनी सुद्धा गौमाताची सेवा केली होती आणि श्रीकृष्णांची सुद्धा इच्छा पूर्ण झाली होती. म्हणून मी या व्हिडिओमध्ये असे काही दोन उपाय सांगणार आहे, ते तुम्ही केल्यानंतर तुम्हाला स्वतःच चमत्कार अनुभवायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका व छान वाटल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आपण वसुबारस या सणाविषयी थोडक्यात जाणून घेऊया. या दिवशी जर तुम्ही संध्याकाळी म्हणजेच सायंकाळ या वेळेत जर हे दोन उपाय केलेत ना, तर वर्षभर आपल्या घरात धन, धान्य, पैसा, सुख समाधान टिकून राहते व पैशामध्ये वाढसुद्धा होते बरं का. कारण गौमाता म्हणजे साक्षात लक्ष्मीचंच रूप आहे. त्याचबरोबर ज्यांना संतान म्हणजेच मुलंबाळ होत नाहीये त्यांनी तर हा व्हिडिओ नक्कीच बघा, ऐका. खूप प्रचंड प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यांच्या घरात नक्कीच पाळणा हलणार आहे. बाळकृष्णांच्या आशीर्वादाने त्यांची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. वसुबारसची थोडी जुनी माहिती मी सांगत आहे, म्हणजेच विशेषतः गाय आणि वासराची पूजा का केली जाते. ही सणाची सुरुवात खूप शुभ मानली जाते. यानेच दिवाळी ह्या उत्सवाची सुरुवात देखील होते. वसु म्हणजे गाय, बारस म्हणजे 12वा दिवस द्वादशीचा. या दिवशी गाय आणि वासराची पूजा करून त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले जातात व आपले काही जुने लोक गोमाताला अन्नदात्री माता म्हणून मानतात, कारण तिच्या दुधावरूनच घरात आरोग्य आणि समृद्धी येते बरं का. कारण श्रीकृष्णसुद्धा गोमाताला खूप मानायचे, त्यांच्या दुधाने दूध प्यायचे, त्यांच्या दुधाला त्यांनी प्रथम स्थान दिलं होतं. या दिवशी सुहासिनी स्त्रिया गाईला ओवाळतात, हळदी कुंकू लावतात, औक्षण करतात, हार घालतात व दूध भात आणि गुळ याचा नैवेद्य गाईला देतात व आपल्या कुटुंबासाठी कल्याणासाठी घरात लक्ष्मी प्राप्त व्हावी म्हणून प्रार्थनासुद्धा करतात. वसुबारस याची एक जुनी म्हण देखील आहे की गाई वासराला ओवाळले आणि घरात लक्ष्मी आली, अशी जुनी म्हण आहे आणि ती म्हण खरोखरच आहे बरं का.
वसुबारसची सुंदर अशी पौराणिक कथा मी तुम्हाला आज सांगते, नक्कीच ऐका. ही कथा ऐकल्याने देखील सुद्धा लक्ष्मी आणि श्रीकृष्ण भगवान नारायण, लक्ष्मी नारायण प्रसन्न होऊन आपल्यावर कृपा त्यांची असू देतात, म्हणजे आपल्यावर कृपा बरसवतात. वसुबारसची सुंदर अशी कहाणी आहे, नक्की ऐका. एका गावात एक सुहासनी स्त्री राहत होती. ती गायीवर खूप प्रेम करणारी होती. तिच्या घरी सुंदर गाय होती. तिला वासरू पण होतं. ती रोज गायीची सेवा करायची. तिला रोज स्नान घालून गवत खायला द्यायची, तिची सेवा करायची, तिची मनापासून पूजा करायची. एक दिवस ती स्त्री काही कामासाठी बाहेर गेली. घरात एक पाहुणा म्हणजेच ऋषी आला. त्याने भुकेने वासराचे दूध मागितले. घरातली मुलगी आई नसल्यामुळे घाईत वासराचे दूध न देता चुकून वासराचा तिने प्राणच घेतला. चुकून वासराचा प्राण घेतला. आई परत आली व तिने हे सर्व प्रकार पाहून खूप रडली. ती देवापुढे म्हणाली, हे देवा, माझी चूक नसताना माझ्या घरात असा पाप झाला, मला क्षमा कर. ती खूप रडली व देवाकडे प्रार्थना करू लागली की परमेश्वरा, माझी याच्यात काहीच चूक नाहीये, मी घरात नव्हते आणि हे पाप माझ्या घरात झालं. देव म्हणजेच साक्षात कृष्ण भगवान प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे स्त्री, तुझ्या भक्तीमुळे आजचा दिवस वसुबारस म्हणून साजरा केला जाईल. या दिवशी जो कोणी गाई वासराची पूजा करेल त्याचे सर्व पाप धुतले जातील व त्याच्या घरात लक्ष्मी नांदेल. त्या दिवसापासून लोकांनी वसुबारस हा दिवस साजरा करायला सुरुवात केली. गाईला आईच्या रूपात मानलं गेलं, वासराला बाळाच्या रूपात मानलं गेलं. छोटासा संदेश सांगते बरं का याच्यातून, ह्या कहाणीमधून. गाय ही आपली आई आहे, ती आपल्याला दूध व आरोग्य देते. तिच्या सेवेत लक्ष्मी नांदते व घरात सुखशांती येते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ती 33 कोटी देवदेवतांची माता आहे. तिच्या शरीरात 33 कोटी देवदेवता वास करतात. देवांनी सुद्धा आधी गाईला प्रथम स्थान दिलं, तिची सेवा केली, मग आपण का नाही? आता आपण याच्यावर उपाय जाणून घेऊया. नक्कीच ऐका, दोन उपाय जाणून घेऊया. ज्यांना पहिला प्रथम म्हणजे ज्यांना संतान होत नाही त्यांनी त्या जोडप्याने, नवरा बायकोने वसुबारस या दिवशी श्रीकृष्ण भगवान यांचे नामस्मरण करून, महालक्ष्मी यांचे नामस्मरण करून गाईचं औक्षण केलं पाहिजे. गाईला हार घातला पाहिजे, गाईला हिरवळ चारा खाऊ घातला पाहिजे, गाईला डाळ आणि गूळ, हरभऱ्याची डाळ व गूळ हे खाऊ घातलं पाहिजे. जर गाईच्या पोटाशी वासरू असेल तर त्याची पूजा करून त्या गाईच्या गोमूत्राने दोघांनी अंघोळ केली पाहिजे.
व आंघोळ झाल्यानंतर देवांना नामस्मरण करून आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींना त्यांचं पाया पडून गोमूत्राने औक्षण करून त्या गाईचं दूध प्यायलं पाहिजे. जिच्या पोटाशी वासरू आहे त्या गाईचं त्यांनी दोघांनी दूध प्यायला पाहिजे. हे कमीत कमी तुम्ही महिन्याभर जरी केलं ना, महिन्याभर गाईचं दूध नुसतं प्यायचं कृष्णाचं नामस्मरण करून, जिच्या पोटाशी छोटं वासरू आहे त्या गाईचं दूध, तर त्यांची इच्छा नक्की श्रीकृष्ण भगवान पूर्ण करतात. आता दुसरा उपाय जाणून घेऊया. जर वसुबारस ह्या दिवशी गाईचं शेण आणायचं आहे, जर शेण मिळालं तर चालेल, म्हणजे गाईचं तुम्हाला शेण आणायचं आहे आपल्या देवांसमोर किंवा आपला जो उंबरठा असतो उंबरठाच्या बाहेर उजव्या हाताला किंवा देवघरासमोर एक श्रीकृष्णांचा फोटो ठेवायचा आहे. राधाकृष्णाचा असेल तरी चालेल, मूर्ती, प्रतिमा, फोटो तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते देवघरासमोर यायचं आहे, गाईचं शेण आणायचं आहे, त्याच्याने स्वस्तिक काढायचं आहे. बघा, गणपती बाप्पांना निवेदन करून या गाईच्या शेणाने तुम्हाला देवघरासमोर स्वस्तिक काढायचं आहे व ते स्वस्तिक झाल्यानंतर आपण लक्ष्मीनारायणाला, श्रीकृष्ण भगवान यांना प्रार्थना करून त्याच्यावर हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप दाखवायचा आहे आणि महालक्ष्मी माता यांना सांगायचं आहे, म्हणजे आवाहन करायचं आहे की हे लक्ष्मी माता, हे गौमाता, तुझ्या पोटात तर 33 देवी देवता तुझ्या शरीरात वास करतात, त्या सगळ्यांना नामस्मरण करून त्या सगळ्यांचं म्हणजे त्या सगळ्यांना नमस्कार करून, त्या स्वस्तिकला नमस्कार करून त्या स्वस्तिकला आपली एक इच्छा सांगायची आहे. बघा, खूप जुनी असा हा उपाय आहे बरं का. ज्या कोणाची इच्छा पूर्णच होत नाहीये त्यांनी हा उपाय वसुबारसच्या दिवशी करून बघा, साक्षात तुम्हाला अनुभवायला मिळेल. खूप चमत्कारी उपाय आहे. गाईचं शेण आणा, देवाऱ्यासमोर बसा, स्वस्तिक तयार करा, श्रीकृष्णांचं नामस्मरण करा, हळद, कुंकू, अक्षदा त्या स्वस्तिकला वा, धूप, दीप वा, एखादं फूल ठेवा आणि लक्ष्मीनारायणाला सांगा की आमच्या घरात कायमस्वरूपी महालक्ष्मी माता स्थिर असू देत, त्यांचा इथे आमच्या घरात वास असू देत, त्यांची कृपा आमच्यावर असू देत, असं सांगायचं आहे. तर हे आहे दोघी उपाय. पहिला उपाय मी ज्यांना मूलबाळ होत नाहीये त्यांनी तो अवश्य करा. दुसरा उपाय, ज्यांच्या घरात लक्ष्मीच थांबत नाहीये, पैसा येतोय जातोय, सुख समाधान लागत नाहीये, नुसतं सारखं दवाखान्यांमध्ये आपण पैसा भरून राहिलोय, काहीतरी कटाकटी चालू आहेत घरात किंवा दारिद्र्यता आहे, हे तुम्ही वसुबारसच्या दिवशी हा दुसरा उपाय करून बघा. शेणाचं स्वस्तिक तयार करून तुम्हाला 7 दिवसाच्या मध्येच तुम्हाला असं अनुभवायला मिळेल की नाही बाबा काहीतरी चमत्कार झाला आणि घरात सुख समाधान शांतता लागून राहिले. आता तुम्ही जे स्वस्तिक तयार केलं होतं ते दुसऱ्या दिवशी उचलायचं आहे, त्याचा सड म्हणजेच त्याचं पाणी करायचं आहे आणि आपल्या अंगणात शिंपडवायचं आहे.
हे करून बघा, खूप एकदम प्रचंड प्रभावशाली उपाय आहे. तर असेच असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी किंवा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी, ऐकण्यासाठी हृदयस्पर्शी बोल या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.